Maharashtra 18 News, आवाज महाराष्ट्राचा.
वटपौर्णिमेनिमित्त वटपूजेचा भक्तिभावपूर्ण उत्सव. स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठान, शिवतेजनगर. शिवतेजनगर येथील स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठान स्वामी समर्थ मंदिर येथे वटपौर्णिमेनिमित्त वटपूजा अत्यंत भक्तिभावाने आणि उत्साहात पार पडली. या पवित्र प्रसंगी महिला भगिनींनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून वटवृक्षाची पूजा केली आणि सौभाग्य आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत पूर्ण केले. वटपौर्णिमा हा सण विवाहित महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा असून या दिवशी महिला उपवास ठेवून वडाच्या झाडाभोवती 7 फेऱ्या घालून सौभाग्याचे व्रत पाळतात. याच परंपरेनुसार मंदिर परिसरात एकत्र येऊन महिलांनी सामूहिक वटपूजा केली आणि भक्तिपर कार्यक्रमाचे आयोजन स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आले. संपूर्ण मंदिर परिसर भक्तांनी गजबजून गेला होता आणि वातावरण भक्तिभावाचा सुवास दरवळत होता. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केल्याबद्दल महिला भगिनींनी आयोजकांचे मनपूर्वक आभार मानले.
शिवराज्यास वरदाई ठरली महिषासुर मर्दिनी, रामचंद्राचं नाव घेते वटसावित्रीच्या पौर्णिमे दिवशी.
नीलम घे ना.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या नाही नाही.
हो द्या तिकडं माईक.
आपोआप लागतो असं.
मंगळसूत्राच्या वाट्यात सासर माहेरची नाती. प्रशांत.
संसारात आहे सुखदुःख, संसारात आहे सुखदुःख, मनोजरावांचे नाव घेते, सात जन्म मिळो हाच पती.
कातरले तीन पानं कातरले, विष्णुरावांचं नाव घेतात चंद्र सूर्य उतरले.
पक्ष
पांढरा धागा अविनाशराव.
आयो उकाने सांगायला ते.
किती चांगलं.
संत्र्याच्या केल्या पोळी, केळ्याची लागली साल, प्रशांतरावांचं नाव घेते, वटसावित्रीचा सण आहे आज.
शहरामध्ये वट पौर्णिमेचे स्वागत जे आहे ते मोठ्या उत्साहात साजरं करण्यात येत आहे आणि पारंपरिक वेशभूषा करून वट पौर्णिमेची पूजा जी आहे ती या ठिकाणी संपन्न होत आहे. आपल्यासोबत काही महिला भगिनी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल एकंदरीत आज वट पौर्णिमेची तुम्ही पूजा केली आहे, काय मागणं मागलं आहे?
नमस्कार. सर्वप्रथम पंचक्रोशीतील सर्व सुवासिनींना वटपौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठान शिवतेजनगर येथील श्री स्वामी समर्थ मंदिरासमोर भव्य असा वटवृक्ष या ठिकाणी आहे आणि पंचक्रोशीतील सर्व महिला या ठिकाणी वडाची पूजा करायला येतात. तर पारंपरिक कथा आपल्याला माहीतच आहे की सत्यवानाचे जेव्हा प्राण गेले होते तेव्हा सावित्रीने वडाच्या झाडाखाली पूजा करून किंवा व्रत करून तिने सत्यवानाचे प्राण त्या दिवशी परत आणलेले आहे. म्हणजे पती पत्नीचं जे काही पवित्र असं नातं आहे ते दृढ करण्याचा आणि पतीला आपल्या सात जन्म हाच पती मिळावा आणि पतीला आपल्या उदंड आणि निरोगी आयुष्य लाभावं अशी सगळ्या सुवासिनी या ठिकाणी येऊन वडाला प्रार्थना करतात.
एकंदरीत आपण जर बघितलं तर प्रत्येक वर्षी पत्नी आहे पतीला सात जन्मी पती मिळावा म्हणून पूजा करतात, व्रत करतात. मात्र पुरुषांनी देखील असं केलं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
नक्कीच मला वाटतं की पुरुषांनी सुद्धा स्त्रियांसाठी एक उपवास नक्कीच धरला पाहिजे, कारण आजची स्त्री ही पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करते, अगदी जॉब आणि घर दोन्ही बॅलन्स करते. तर त्याचबरोबर स्त्रीसाठी सुद्धा एखादा उपवास पुरुषांनी करावा असं मला नक्कीच वाटतं. आणि वटसावित्रीबद्दल आता ताईंनी सांगितलं, तर जसं सावित्रीने आपल्या पतीचे प्राण वडाच्या वृक्षाखाली बसून यमाला प्रसन्न करून यम म्हणला होता की तू दुसरं काहीही माग, पण मी तुला प्राण नाही देऊ शकत. तर ती म्हणली होती मी परत चालले, पण मी जर मागितलं तर मला फक्त माझ्या पतीचे प्राणच पाहिजे. आणि यमाने खुश होऊन सत्यभामेला प्रत्यक्ष सावित्रीला पतीचे प्राण परत केले होते. आणि मी एवढंच म्हणेल की प्रत्येकाचं एक वेगवेगळं मागणं असतं, पण एका सुवासिनीचं एकच मागणं असतं की माझ्या पतीला या वटवृक्षाप्रमाणे आयुष्य लाभू दे.
नक्कीच आपण जर बघितलं तर पिंपरी चिंचवड शहरच नव्हे तर इतर राज्यात सुद्धा वटपौर्णिमेची पूजा जी आहे ती मोठ्या थाटामाटात होती. आज तुम्ही सकाळपासून ही पूजाची लगबग चालू आहे, एकंदरीत काय सांगाल?
आपली भारतीय संस्कृती ही सगळ्यात सभ्यता संस्कृती पाळणारी आहे. आम्ही श्री स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठानच्या सर्व स्वामिनीतर्फे मी सर्व रसिकांना, सर्व स्वामी भक्तांना तसेच भारतीय संस्कृतीतील सर्व भारतीयांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देते. तसेच हे व्रत करून तुम्ही तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करू शकता. तसेच स्वतःच्या पतीबद्दल सुद्धा दीर्घायुष्याबद्दल तुम्ही जे मागणं मागता ते स्वामी देव तुमचं पूर्ण करावं अशीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
नक्कीच आपण जर बघितलं तर प्रत्येक वर्षी ज्या आहे त्या महिला ज्या आहेत त्या वटाची पूजा करतात, उपवास करतात आणि आपल्याला पुढच्या जन्मी 7 जन्मी हाच पती मिळावा यासाठी उपवास करून त्या पूजा करत असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. महाराष्ट्र 18साठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.